Baliraja Sanjiwani योजनेअंतर्गत केंद्रीय अर्थसहाय्य प्राप्त जिगाव प्रकल्पाच्या उपसा सिंचन योजना क्रमांक एक, नऊ, दहा, अकरा व बाराच्या शंभर गावातील बत्तीस हजार सहाशे तेरा हेक्टर क्षेत्रावर स्वयंचलित दाबयुक्त पद्धतीच्या बंदिस्त नलिका वितरण प्रणाली व वितरण व्यवस्था, पंपगृह, स्थापत्य कामे व इतर सर्व कामांचा रुपये सतराशे बहात्तर पूर्णांक एक कोटींच्या कामांचा भूमिपूजन सोहळा येथे संपन्न होत आहे. या कामामुळे खामगाव तालुक्यातील एक्केचाळीस गावातील एकोणीस हजार नऊशे छप्पन्न हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. प्रथम टप्प्यातील पाणी उचलून त्वरित सिंचनाचा लाभ देण्याच्या दृष्टीने उपसा सिंचन योजना क्रमांक एक ते बारा करिता जलाशयातून प्रथम टप्प्यातील पाणी उचलण्याच्या व्यवस्थेचे कामासाठी रुपये तीनशे सतरा पूर्णांक एकसष्ट कोटी किमतीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडत आहे. जलसंपदा विभाग अंतर्गत खामगाव मतदारसंघातील मौजे वर्णा, आंबे टाकळी, हिवरखेड व हिंगणा कारेगाव येथील एकूण रुपये सतरा कोटी किमतीच्या पूर संरक्षण भिंतीस प्रशासकीय मान्यता प्रदान करून आज या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. खामगाव मतदारसंघातील मन मध्यम प्रकल्पाच्या दुरुस्ती कामासाठी एकूण रुपये पाच पूर्णांक पासष्ट कोटी किमतीच्या कामास मंजुरी प्रदान केली असून आज मन मध्यम प्रकल्प विशेष दुरुस्ती कामाचे भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. खामगाव मतदारसंघातील गावठाण मौजे कठोरा येथील विविध नागरी सुविधांचे बांधकामाच्या रुपये चाळीस पूर्णांक दहा कोटीच्या कामांचा लोकार्पण सोहळा आज येथे संपन्न होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव अंतर्गत मतदारसंघात सन दोन हजार चौदा ते आजपर्यंत एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सुधारणा करण्यात आली आहे. तसेच मतदारसंघातील गावांचा संपर्क होण्याच्या दृष्टीने एकशे पंधरा एवढे पुलांचे बांधकाम करण्यात आले. या सर्व कामांची एकूण किंमत रुपये चारशे पन्नास कोटी असून यामुळे मतदारसंघातील जनतेची व शेतकऱ्यांची दळणवळणाची सुविधा मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. आज एकूण रुपये पासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी कोटी एवढ्या किमतीचे रस्ते व पूल यांचे भूमिपूजन या ठिकाणी होत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील निमगाव फाटा, नारखेड, माटरगाव, मच्छिंद्रखेड, तरोडा तरोडी, येऊलखेड, कालखेड, पाडसूळ ते आडसूळ फाटा ते इतर जिल्हा मार्ग, मनसगाव, गोळेगाव बुद्रुक, पाडसूळ आडसूळ फाटा, पाळोदी, झाडेगाव फाटा, मानेगाव, चारमोरीजवळ रेल्वे भुयारी मार्ग शेगाव, आळसणागाव ते एम एस सी बी चौक शेगाव एकूण पंचेचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सुधारणा करण्याकरिता रुपये तीनशे तीन कोटीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील तरवाडी फाटा, पिंपळगाव राजा खामगाव व खामगाव शहरातील टिळक पुतळा ते चिखली नाक्यापर्यंत व नांदुरा, पिंपळगाव, भालेगाव, काळेगाव एकूण सदुसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्याची सुधारणा करण्याकरिता रुपये चारशे बावन्न कोटीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. खामगाव तालुक्यातील सिंचनाचा अनुशेष दूर करण्यासाठी दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतील रुपये एकोणसत्तर पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांचे द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधाऱ्यांची कामे पूर्ण झाली आहेत. या कामांचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. नगर परिषद खामगाव अंतर्गत शहरात नाना नानी पार्क, रनिंग ट्रॅक, योगा केंद्र, ग्रीन जिम लहान मुलांच्या खेळण्यांसह विकसित करण्यात आले आहे. U P S C, M P S C व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याकरिता दहा हजार पुस्तके, डिजिटल लायब्ररी, वायफाय अशा सोयींनी युक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका बांधण्यात आलेली आहे. लहान मुलांचे खेळणे व ग्रीन जिम या सुविधांसह स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान विकसित करण्यात आला आहे. महिलांसाठी व्यायामाचे साहित्य व योगा केंद्र या सुविधांसह राजमाता मा जिजाऊ महिला जिम उभारण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांकरिता आठशे आसन क्षमतेसह वातानुकूलित स्वर्गीय पांडुरंगजी उपाख्य भाऊसाहेब फुंडकर सांस्कृतिक भवनाचे काम प्रगतीपथावर आहे. एकवीस पूर्णांक अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीचे रुपये दोनशे तेवीस कोटींचे एकोणतीस कॉन्क्रीट रस्ते निर्माणाधीन आहेत. शहरामध्ये सुलभ स्वच्छतागृह, स्मशानभूमी व सौंदर्यीकरण कामे करण्यात आली आहेत. जनुना तलावाचे पुनरुज्जीवन करून त्या ठिकाणी मनोरंजनाकरिता व पर्यटनाकरिता बगीचा व वॉटर पार्कचे काम प्रस्तावित आहे. आज रोजी एकशे चौदा पूर्णांक चाळीस कोटी रुपयांचे विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न होत आहे.
खामगाव विधानसभा मतदारसंघातील पंचायत समिती खामगाव अंतर्गत सन दोन हजार एकोणीस वीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या पाच वर्षांचे कालावधीत शासनाच्या रमाई आवास, पारधी शबरी आवास व मोदी आवास या राज्य पुरस्कृत तसेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या केंद्र व राज्य पुरस्कृत आवास योजनेची कामे मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आलीत. विविध आवास योजनांच्या एकूण मंजूर नऊ हजार पाचशे चोपन्न घरकुलांपैकी पाच हजार चारशे एकोणऐंशी घरकुलांची कामे पूर्णत्वास आलेली असून चार हजार पंच्याहत्तर कामे आज रोजी प्रगतीपथावर आहेत. घरकुले पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांपैकी प्रातिनिधिक स्वरूपात पाच लाभार्थ्यांना त्यांच्या घराची चावी आज रोजी मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने राज्यातील सर्व शेतकरी बांधवांकरिता राज्य पुरस्कृत कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत बॅटरी संचलित फवारणी यंत्र, nano urea, nano D A P आणि कापूस साठवणूक बॅग पुरवठा करण्यात येत आहे. कृषी विभागाच्या महा डीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण घटकाखाली पीक संरक्षण अवजारेकरिता अर्ज केलेल्या शेतकरी बांधवांची लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात एकूण शंभर टक्के अनुदानावर दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस कृषी फवारणी पंप वाटप असून त्यासाठी रुपये ऐंशी पूर्णांक नव्याण्णव कोटींची तरतूद महाराष्ट्र शासनाने केली आहे. कृषी उद्योग बॅटरी संचलित फवारणी पंप हा आधुनिक कृषी तंत्रज्ञानावर आधारित असून याचा वापर विविध प्रकारची कीटकनाशके, बुरशीनाशके, तणनाशके व जैविक उत्पादने फवारणीकरिता करण्यात येणार आहे. हा फवारणी पंप बॅटरी संचलित असल्याने शेतकरी बांधवांना कमी परिश्रम लागणार असून निश्चितच उत्पादन खर्चात बचत होऊन उत्पादन वाढीसाठी बळकटी येणार आहे. खामगाव मतदारसंघात एकूण दोन हजार तीनशे सत्तर कृषी फवारणी पंपांचे वाटप आज आदरणीय मान्यवरांचे शुभहस्ते करण्यात येत असून सर्व शेतकऱ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात श्री महादेव रामदास ठाकरे राहणार वर्णा व सौ दुर्गा श्रीकृष्ण धोटे राहणार आवार या शेतकऱ्यांना कृषी फवारणी पंप प्रदान करण्यात येत आहे. मनःपूर्वक शतशः धन्यवाद.